आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, मी दत्ता मिसळ. आपण पाहतोय लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी. आज आपण आलेलो आहोत मोहोळ तालुक्यातील तांबोळी येथील दि दिगंबर पवार यांच्या शेतामध्ये. अ, त्या- त्याला कारणही कारणही असंच आहे की यांनी फायनान्सच्या जाचाला कंटाळून आपला स्वतःचा ट्रॅक्टर हा विहिरीमध्ये ढकलून दिलेला आहे. अ, आपण जाणून घ्यावा त्याचं कारण काय आहे आणि क- कोणत्या कंपनीचा ट्रॅक्टर होता आणि कोणत्या कंपनीचं फायनान्स होतं आणि क- त्यांच्या त्रासाला कंटाळून तो अ, कशा प्रकारे त्यांनी ढकलून दिला, आपण त्यांची प्र प्रतिक्रिया ऐकून घेऊया. नेमका प्रकार काय झाला तो सांगा.
नमस्कार. प्रकार काय झाला, ह्याचं ट्रॅक्टरवर लोन घेतलं होतं. पहिल्यांदा ट्रॅक्टर रोखून आणला होता. परत ते कोरोना काळात अडचण आल्यावर त्याच्यावर लोन काढून बाकीच्या शेतीच्या अडचणी भागवल्या होत्या. तर त्याचं दोन हप्ते रेग्युलर भरलं होतं. तिसरा हप्ता तटला होता. मग ऊस जाणार होता. त्यांना म्हणलं ऊस जाणार आहे भीमा कारखान्याला, ऊस गेल्यावर कारखाना पाच दिवसात बिल देते तुम्हाला, आणून हप्ता भरतो. ऊस गेला जानेवारी, मी एक जानेवारी मी ते आठ जानेवारीपर्यंत साधारण एकोणसत्तर टन ऊस गेला. मग ऊस गेल्यावर त्यांनी रोजच फोन करायला चालू केलं, कधी बिल येते, कधी बिल येते. मग मी कारखान्यावर रोज हेलपाटे घालायचो, तिथं कोण माझी दखलच घेत नव्हतं. त्या त्यांनी जो रोज सांगायचं एक दोन दिवसात जमा होतं, मी तसंच ह्यांना सांगायचो, ह्यांना नादी लावल्याने वाटायचं. मग दुसरा असं करत करत सहा महिने झाले. काल पाच अं, मेला दुसरा हप्ता आला. म्हणजे हे एक महिना झाला, रोज सकाळ संध्याकाळ दोन टाईम त्यांनी फोन द्यायला करून तक्रार तकलीफ द्यायला सुरुवात केली मला. मग त्यांना म्हणलं एक दोन दिवस थांबा, मी महाडिक साहेबाला फोन लावून बघतो बिल देते का नाही, नाही तर काहीतरी इकडे तिकडे करून सावकाराकडनं काढून गोल्ड लोन करून काहीतरी करून तुमचा मी हप्ता भरतो. पण ती काय ऐकायच्या मनस्थितीत नव्हती. त्यांना बसवलं, चहा पाणी केलं. मी म्हणलं आजचे दिवस तरी निदान राहू द्या, उद्या घेऊन जावा, मी रात्रात काय बी करून तुमचे पैसे भरतो. मालकानं माझे पैसे कधी बी देऊ द्या म्हणलं, देऊ द्या ना तर ना देऊ द्या. पण तरी त्यांनी काय ऐकायच्या मनस्थितीत नव्हती. इथं शेजारीच विहीर होती अलीकडे एक भरलेली, ट्रॅक्टरवरनं घेऊन आलो आणि विहिरीत ढकलून दिला. त्यांना म्हणलं आता तुमचा ट्रॅक्टर घेऊन जावा आणि तुमचं तुमचं लेन लोन फेडून घ्या, मी माझं मालकाकडून पैसे कसे घ्यायचे माझे मी ठरवतो.
अ, क- ट्रॅक्टर कोणत्या कंपनीचा होता आणि आपण जे फायनान्स केलं होते कोणत्या कंपनीचं होते?
ट्रॅक्टर सोनालिका कंपनीचा तीस एच पीचा बागबान ट्रॅक्टर होता आणि रिफायनान्स केलं होतं ते महिंद्रा कोटक बँकेचं होतं फायनान्सचं.
अ, खरं तर आपण बघतोय की ग्रामीण भागातील शेतकरी असतील अ, कि- किंवा वाहनधारक असतील यां- यांना खरंच फायनान्स अ, कंपनीचा त्रास होतोय. अ, तुम्हाला नेमका त्या कंपनीचा क- त्रास काय झाला? वारंवार फोन येत असतील किंवा वारंवार त्याचे अ, जे काय प्रतिनिधी अ, तुमच्या घराकडे येत असतील, काय अ, नेमका त्रास तुम्हाला काय होतो?
त्रास त्यांना देणे.
पैसे आपल्याला दिलेत म्हणल्यावर आपण त्यांचे पैसे मागे द्यायला पाहिजेत. कारण आहे की हे कारखाना आमचं ऊस घेऊन जाते, सहा सहा महिने बिल देत नाही. त्यांनी प ह्यांनी प जसं ती माझ्याकडे अडकली ती तसं मी कारखान्याकडे अडकलो आहे. त्यांनी कारखान्याने नाही पैसे दिल्यावर मी ह्यांना पैसे कुठे देणार आहे? मी एकटाच.
अ, खरं खरं तर आपण बघतोय की सोलापूर जिल्ह्यातील असणाऱ्या कारखानदाराची जी जी काय मानसिकता आहे की फक्त ऊस नेणं आणि गाळप करणं, परंतु त्या त्या शेतकऱ्याला त्या ऊसाचा मोबदला देखील दिला जात नाही. त्याच्या त्याच्यामुळे या त्रासाला शेतकऱ्यांना अने अनेक त्रासाला सामोरे जावं लागतंय. आपला ऊस कोणत्या कारखान्यात गेला आणि किती गेला आणि कधी गेला?
भीमा कारखान्याला गेला ऊस आमचा एक जानेवारी ते आठ जानेवारीच्या दरम्यान गेला आहे. एकोणसत्तर टन एकशे आठ किलो ऊस गेला आहे त्याला. त्याला मी आमच्या आजी आजार असताना रोज हेलपाटे घालत होतो, निदान थोडं तर ॲडव्हान्स द्या, दवाखान्यापुरतं तर द्या म्हणल्यावर त्यांनी हातापाया पडून वशिला लावून सत्तर हजार रुपये ॲडव्हान्स दिले मला. आणि ती नंतर बाराशे रुपये बिल दिले, त्यातनं कट करून घेतले लगेच. आणखी माझेच पैसे त्यांच्याकडे आहेत आणि त्यांचा ॲडव्हान्स पहिल्यांदा कट करून घेतले त्यांनी. हे मी एक शेतकरी नाही असा की बिल टाकलेलं आहे, भरपूर शेतकरी आहेत, कामगार आहेत. उद्या पावसाळा तोंडावर आला आहे, शेत अजून ती ऊस डोक्या इतका आला तरी ह्यांनी बिलं दिली नाही आमची. इथं कशानं आम्ही खतं घालायची, औषधं बी बियाणं कशी आणायची? रोजगारी पैसे घेतल्याशिवाय रानात कामाला येत नाही. मला रोज विनंती अर्ज करतो तो, ॲडव्हान्स अर्ज करतो तो, पण ती कोणी दखल घ्यायला तयार नव्हती. जी ती म्हणायची आमच्या हातात काय नाही, सगळा कारभार चेअरमनच्या हातात आहे. चेअरमन ही एकही फोन उचलत नाहीत. चेअरमन फोन उचलतात, त्यांचा पी ए फोन उचलतो. पी ए सांगतोय की मा चेअरमन साहेब फिरायला गेलेत, परदेश दौऱ्यावर आहेत. तिथं आमच्या घरावर नांगूर फिरायला लागला आहे आणि चेअरमन परदेश दौरे करतायत.
आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहतोय की हीच ती विहीर आहे त्या जे प पवार या शेतकऱ्याने या याच विहिरीमध्ये आपला ट्रॅक्टर ढकलून दिले आहेत. सदरचं जर पाहायला गेलं तर ही विहीर ही साठ फूट असल्याचं त्या शेतकऱ्यानं सांगितलेलं आहे. परंतु आता या व्हिडिओत आपण पाहतोय की हा ट्रॅक्टर जरी दिसत नसला तर याच विहिरीमध्ये आपण ट्रॅक्टर ढकलला असल्याचं दिगंबर पवार या शेतकऱ्यानं लक्षवेध न्यूज नेटवर्कशी बोलताना सांगितलं.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.